बांधव मराठी महिला यांच्यावर जो पोलिसांनी लाठीहाल केला, लाठीचार्ज केलेला आहे, ते अतिशय आम्ही लोकशाही मार्गातून गेले पंचावन्न आंदोलन झालेले आहेत, तरी पण ह्या सरकारला ही सरकारनं ह्याच्या ढोंगे सोंग घेऊन यांनी काही कुठलं केलेलं नाही. त्याच्यामुळं ह्या सरकारवरही आम्ही नाराज आहे आणि ह्या प्रशासकांनी हे आमच्या मराठी बांधवांवरती केलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर या या पद्धतीच्या प्रतिक्रिया इथल्या काल जालना जिल्ह्यामध्ये झालेल्या मराठा बांधवांवरील लाठीहारच्या निषेधामध्ये आज पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सबंध मराठा बांधवांनी एकत्रित येत तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन केलंय. आणि हे आंदोलन करत असताना अक्षरशः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तिरडी बांधून त्याच्यावर प्रतिमात्मकरित्या त्यांचा पुतळा बांधून त्या ठिकाणी त्याचं दहन अशा पद्धतीने करण्यात आलंय. खरं तर पंढरपूरचा हा संपूर्ण मराठा समाज प्रचंड आक्रमक झालेला दिसतोय, त्याची भावना अतिशय तीव्र आहे. काल झालेली घटना ही प्रचंड निषेधार्थ आहे. तसेच या संबंधित घटनेच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीसांना जबाबदार धरत त्या ठिकाणी संपूर्ण मराठा बांधवांच्या वतीनं अशा पद्धतीचं प्रतिमात्मकरित्या आंदोलन करण्यात येत आहे. आणि ह्या आंदोलनावरून, या प्रतिमात्मक पुतळा दहनावरून त्या ठिकाणी ही गोष्ट लक्षात येते की इथला मराठा बांधव हा प्रचंड संतप्त आहे, त्याची भावना प्रचंड संतप्त आहे आणि त्याचाच भाग म्हणून अशा पद्धतीची घटना त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये केली जाते. खरं तर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न पाठीमागच्या अनेक वर्ष झालं प्रलंबित आहे. अनेक सरकार आली, अनेक सरकारने तशा पद्धतीची आश्वासनं दिली, परंतु प्रत्यक्षात कुठल्याही पद्धतीचं आरक्षण मराठा बांधवांना न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी हा संपूर्ण समाज पुन्हा एकदा तीव्र झाल्याचा दिसतो. आणि काल जी जालन्यामध्ये घटना घडली त्यामुळे पुन्हा एकदा या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ठिणगी उडल्याचं चित्र तुर्तास तरी त्या ठिकाणी पाहायला मिळतं. इथं काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी बोलूया.
एक लाख मराठा.
एकूण त्यांच्या प्रतिक्रियात काय भावना आहे, प्रतिक्रिया काय आहे?
काल जे घटना जालना जिल्ह्यामध्ये झालेली आहे, मराठी बांधव मराठी महिला यांच्यावर जो पोलिसांनी लाठीहाल केला, लाठीचार्ज केलेला आहे, ते अतिशय आम्ही लोकशाही मार्गातून गेले पंचावन्न आंदोलन झालेले आहेत, तरी पण ह्या सरकारला ही सरकारनं ह्याच्या ढोंगे सोंग घेऊन यांनी काही कुठलं केलेलं नाही. त्याच्यामुळं ह्या सरकारवरही आम्ही नाराज आहे आणि ह्या प्रशासकांनी हे आमच्या मराठी बांधवांवरती केलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर या या पद्धतीच्या प्रतिक्रिया इथल्या सगळ्या नागरिकांच्या आहेत. त्यांच्या भावना जर लक्षात घेतल्या, त्यांचा संताप जर बघितला तर तो प्रचंड तीव्र असल्याचे चित्र दिसतंय. संपूर्ण पंढरपूर शहरामध्ये महाराज चौकांपासून ते स्टेशन रोडला फडणवीसांची अंत्ययात्रा देखील प्रतिकात्मक स्वरूपामध्ये या मराठा बांधवांकडून काढण्यात आले. एकूण जर आंदोलनाचं स्वरूप बघितलं, आंदोलनामध्ये प्रतिक्रिया बघितल्या तर इथला मराठा बांधव हा संतप्त झाल्याचं चित्र दिसून येतंय. जर मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये योग्य तोडगा निघाला नाही तर येत्या काळामध्ये हे मराठा आंदोलन आणखी तीव्र होईल अशा पद्धतीचं वातावरण तुर्तास तरी पंढरपूरमध्ये दिसून येतंय.